नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गोविंदा. मित्रांनो, मी तुम्हाला आज कपाशीमध्ये पातेगळ थांबण्यासाठी आणि कपाशीचे बोंडांचं वजन, कैरी मोठी होण्यासाठी आणि पातीमधलं रूपांतर फुलामध्ये, फुलाचं रूपांतर कैरीमध्ये होण्यासाठी एक स्प्रे सांगणार आहे मित्रांनो, जबरदस्तपैकी. ते तुम्ही यूज करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तुम्हाला जे व्हिडिओ मी नवीन नवीन टाकत राहील तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता. हे बघा मित्रांनो, हे कपाशी आता पूर्ण लगभग 5-5.5 फूट उंची झालेली आहे. आता पातेगळला पण सुरुवात झाली नाही मित्रांनो, कारण पोळा झाला आणि वातावरण. हे बघा पात्या, मी तुम्हाला दाखवतो वेचून. हे बघा, हे पूर्ण हे खाली बघू शकता तुम्ही हे पात्यागळ. तर पातेगळला सुरुवात झाली मित्रांनो. याचं कारण असं आहे की 3-4 दिवस जो पाऊस पडला, 4-5 दिवस मित्रांनो, पहिले ऊन तापलं, त्यानंतर पाऊस पडला पोळ्याच्या पिरियडमध्ये. त्याच्याकडून जे पातीमध्ये बुरशी तयार झालेली आहे, अशा पातीमध्ये मित्रांनो बुरशी तयार होते आणि बुरशी तयार झाली की ते बुरशीमुळे ते पाती गळून पडते मित्रांनो. हे बघा, मी तुम्हाला झाडावरतीच दाखवतो आता. हे बघा, हे हे बघा, हे पण बघा, आता सध्या झाडावर लटकेलं आहे मित्रांनो. हे बघा, अशी बुरशी तयार होते मित्रांनो. हे बघा, हे पूर्ण पिवळी पडलेली आहे पातिया आणि बुरशी तयार झाली मित्रांनो. जर तुमच्या प्लॉटमध्ये पण असा प्रॉब्लेम असला तर त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या कंपनीचं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे मित्रांनो. सिंजेंटा कंपनीचं टिल्ट बुरशीनाशक येते मित्रांनो, जबरदस्त औषधी आहे, ते घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला बोरान, आणि घ्यायचा एक बोरानंतर 05234, आणि एक घ्यायचा आहे बायोस्टिम्युलंट मित्रांनो आपल्याला चांगल्या कंपनीचं. तर मी सर्वांचा डोस सांगतो तुम्हाला किती घ्यायचा आहे. तर टिल्ट घ्यायचा आहे 25 ml 20 litre पंपासाठी मित्रांनो. त्याच्यानंतर बायोस्टिम्युलंट घ्यायचा आहे आपल्याला 50 ml. त्याच्यानंतर घ्यायचा आहे 05234 100 ग्राम घ्यायचा आहे मित्रांनो 20 लिटर पंपासाठी पाण्यासाठी. आणि बोरान घ्यायचा आहे मित्रांनो 20 ग्राम, 20 ते 25 ग्राम घेऊ शकता तुम्ही बोरान. आणि जर कोकळा जर असला किंवा काही रोग जर असला तुमच्या कपाशीमध्ये तर तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता त्यासोबत कोणतं पण. आणि हे जर तुम्ही आणि स्टिकर घ्यायचं मित्रांनो, कारण वातावरण अजून पण खराबच आहे, बदली येते, पाणी पडू शकतं, तर स्टिकर घ्यायचं मित्रांनो यासोबत. सिलिकॉन बेस स्टिकर 5 ml घ्यायचं आहे आपल्याला. याचा जर तुम्ही याची या औषधाची जर फवारणी काढली मित्रांनो केली तर तुमच्या कपाशीला पातेगळ पण होणार नाही आणि कैरी पण जाडी होईल, बोंडाची साईज पण मोठी होईल मित्रांनो.
आणि जर कपाशी खूप वाळत असली मित्रांनो तुमची, तर शेंडा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. शेंडा कट करून घेऊ शकता किंवा शेंडा जर तुम्हाला कट नाही करायचा असेल तर चमत्कार औषधी घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. त्यामध्ये चमत्कारनं कपाशीला ब्रेक लागून जाईल, पूर्ण तुमच्या कपाशीच्या पात्या वगैरे सर्व गळणार पण नाही आणि माल पक्का होऊन जाईल मित्रांनो, कैऱ्या पक्क्या होऊन जातील. याचा तुम्ही स्प्रे करा, मग याचा रिझल्ट बघा मित्रांनो. कारण आता पातीगळ प्रत्येक कपाशीमध्ये होणारच आहे, कारण पोळा झाला की जे वातावरणात चेंजेस होतात मित्रांनो, त्याच्यामुळे पातीगळ खूप होते. कारण काय होते, कपाशीची हाईट होऊन जायला राहते आपल्या, हाईट झाल्यामुळे कपाशी दाट होते मित्रांनो. दाटच्याने जे पाणी पडतं किंवा रात्री जो दळ पडतो मित्रांनो, तो दळ त्या पातीमध्ये साचल्या गेला, ते पाणी साचलं गेलं की तिथं बुरशी तयार होते आणि बुरशी झाल्यानंतर ते पाती गळते मित्रांनो. इतके परफेक्ट माहिती जे यूट्यूबवर सांगतात मित्रांनो, अशी परफेक्ट माहिती नाही देत, कारण याचे कारणं अलग अलग राहतात पातीगळचे. आणि शक्यतो पोळा झाल्यानंतर पातीगळला सुरुवात भरपूर होते मित्रांनो दरवर्षी. आणि यावर्षी काय झालं, दरवर्षी गणपतीमध्ये पाऊस खूप येतो, तर यावर्षी पोळ्यामध्येच पाऊस पडून गेला, कारण वातावरण चेंज झालं आहे मित्रांनो आता. तर तुम्हाला आता फुल पाती हा मी सांगितला, हा फवारा मारणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. हा फवारा मारून घ्या. त्यात कीटकनाशक वापरू शकता मित्रांनो तुम्ही या कोणतं पण. जर तुमची कपाशीला फवारा शेवटचा असेल किंवा काय, तर पोलो पण वापरू शकता तुम्ही त्यामध्ये. पोलोचा डोस आहे मित्रांनो 25 ग्राम. जर तुम्ही ते पोलो जर यूज केली तर एकदम बेस्ट काम होऊन जाईल मित्रांनो. शक्यतो नाही पण पोलो मारलं तर हा जो फवारा आहे हा तरी काढा मित्रांनो, कारण पातीगळ म्हणजे भरपूर पातीगळ होते. एक पाती जर गळली मित्रांनो तर आपलं कमीत कमी 4-5 ग्राम वजन कमी होऊन जाते. या झाडावर जर 5 गळल्या तर आज 50 ग्राम कापूस आपल्याला कमी येतो मित्रांनो. आणि पातीगळ जर सुरुवात झाली तर भरपूर पात्या गळतात, 2-4 पातीनं काहीच होत नाही, भरपूर गळतात मित्रांनो. मित्रांनो, माझ्या चॅनलला जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो.